मंडळी, गेले 22 वर्ष सौ आशाताई बुचके जुन्नर तालुक्याच्या जनतेचे प्रश्न सोडवत आहेत. आता हीच वेळ आहे आशाताईंना आमदार करून विधानसभेत पाठवायची. आज तरुण तरुणींचा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे चांगला जॉब, तसेच महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न, अशा असंख्य साऱ्या समस्या सोडवण्याचे आशाताईंचे व्हिजन आहे. त्यामुळे आशाताईंना विधानसभेत पाठवून जुन्नर तालुक्याला खूप मोठ्या उंचीवर नेण्यासाठी आशाताईंच्या सर्व निष्ठावंत कार्यकर्त्यांनी कंबर कसली आहे. सर्व कार्यकर्ते घरोघरी जाऊन आशाताईंच्या कर्तृत्वाची माहिती देत आहेत आणि निवडणुकीचा प्रचार करत आहेत. प्रामुख्याने डिंगोरे उदापूर गटातील सर्व निष्ठावंत कार्यकर्ते घरोघरी जाऊन प्रचार करत आहेत. तसेच तरुण तरुणी, प्रौढ सर्व प्रकारच्या मतदारांचा खूप चांगला प्रतिसाद मिळत आहे. हीच तर आशाताईंच्या कामाची पावती आहे. डिंगोरे उदापूर गटातील आशाताईंचे निष्ठावंत कार्यकर्ते प्रामुख्याने राजेंद्र सुकाळे, मंगेश घोलप, निशाताई घोलप, उत्तम सस्ते, बबन सस्ते, निलेश कुमकर, दत्तात्रय घाडगे, प्रियंकाताई सस्ते तसेच विशालभाऊ सस्ते या सर्व मंडळींनी उदापूर गटातून आशाताईंना भक्कम असे लीड देण्याचे ठरवलेच आहे. ग्रामीण कट्टासाठी भरत मोरे, सांगनोरे.
नमस्कार.
काय चाललंय?
काय नाही, आमचं आता ही शेतीची कामं चालू आहे.
हा, मग आता बाकी काय, ताई लक्ष राहू द्या.
हा, आहे ते ठीक आहे.
ताईने काही कामं केली का नाही तुमची?
आमची कामं म्हणजे आमची डीपी जळाली होती, तर दोन वेळा आम्हाला 8 तासाच्या आत डीपी मिळाली, तेव्हा आम्ही भारी समजतो.
मग आता तुम्ही कोणाला निवडून देणार मग?
आम्ही आत्ता आशाताईंना निवडून देणार, ही आमची म्हणजे इच्छा आहे.
इच्छा आहे काय?
हो.
बरं, धन्यवाद, धन्यवाद.